अनेक अंडरवर्ल्ड गँगस्टर अटल गुन्हेगारांना याआधी अमरावती मध्यवर्ती कारागृहात ठेवण्यात आले होते. आधी सर्वत्र सुरक्षिततेच्या दृष्टीने नंबर दोनचे कारागृह अमरावती मध्यवर्ती कारागृहाची ओळख होती. या कारागृहात कोई परिंदा भी पर नहीं मार सकता अशी अमरावती कारागृहाची ख्याती होती. मात्र काही वर्षापासून याच कारागृहाच्या सुरक्षेवर अनेक प्रश्न निर्माण होत आहे. काही महिन्याआधी मुख्य प्रवेशद्वार बाजूच्या भिंतीवरून तीन बंदीजनांनी उड्या घेऊन प्रसार झाल्याने देशभर चर्चा गाजली. आता हल्ली याच कारागृहाच्या आत भिंतीवरून गांजा खर्रासह अनेक वस्तूंचे चेंडू फेकण्याच्या घटना घडत आहे. नजीकच्या पोलीस स्टेशनला तक्रार दाखलही होती. मात्र अतिसंवेदनशील समजल्या जाणाऱ्या याच कारागृहाच्या भिंतीवरून गांजाचे चेंडू फेकणे आणि त्याचा शोध न लागणे यावर आता पुन्हा सुरक्षेचा प्रश्न निर्माण झाला आहे.
अट्टल गुन्हेगारांना गँगस्टरसह अनेक सराईत टोळीला बंदीजन म्हणून सुरक्षित ठेवण्याचे कारागृह अमरावती कारागृहाची अशी विशेष ख्याती होती. याच कारागृहात याआधी देशभर चर्चेत असलेल्या गुन्हेगारांना ठेवण्यात आले होते. मात्र हळूहळू या कारागृहाच्या सुरक्षेला काय झाले अशा चर्चेचा सूर सर्वत्र ऐकायला मिळत आहे. मुख्य सुरक्षा भिंतीवरून बंदी पळून जाणे, तीन मुख्य दरवाजाजवळ चोख तपासणी केल्यानंतर सुद्धा आत गांजासह अनेक विनापरवानगीच्या संशयास्पद वस्तू मिळणे अशावर या कारागृहाच्या सुरक्षेवर अनेक प्रश्न निर्माण झाले आहे. कारागृहाच्या आवारात अंमली पदार्थाने भरलेले चेंडू फेकण्याच्या अनेक घटना याआधी घडल्या आणि पोलीस स्टेशनला तक्रार सुद्धा करण्यात आली होती. आता पुन्हा प्लास्टिक टेपने गुंडाळलेले चेंडू कारागृहाच्या आत फेकण्यात आला. कारागृहातील पोलीस शिपाई मंगेश सोळंके हे सेवेवर असताना त्यांना चौदा क्रमांकाच्या बॅरेकमधील टिनाच्या शेडवर काहीतरी पडल्याचा आवाज आला. त्यांना त्या ठिकाणी प्लॅस्टिकच्या पिशवीत गुंडाळलेला एक चेंडू आढळून आला. त्यांनी लगेच या प्रकरणाची माहिती वरिष्ठांना कळवली. मध्यवर्ती कारागृहाच्या अधीक्षक कीर्ती चिंतामणी यांना देखील याविषयी सविस्तर माहिती देण्यात आली. त्यानंतर कीर्ती चिंतामणी यांच्या आदेशानुसार त्यांनी फैजरपुरा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. पंचासमक्ष जेव्हा या चेंडूचे निरीक्षण करण्यात आले तेव्हा त्यात गोड सुपारी, पाच सेंटर फ्रेश चॉकलेट, किकी काजळाची डब्बी, प्लास्टिकमध्ये गुंडाळलेली नागपुरी खर्रा, मुरुमचा दगड आणि एक प्लास्टिकच्या पिशवीमध्ये सुकलेला काळसर हिरवा रंगाचा गांजासारखा अंमली पदार्थ आढळून आला. या प्रकरणी फैजरपुरा ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. गेल्या काही दिवसात कारागृहाच्या आवारात चेंडू फेकण्याच्या घटनांमध्ये वाढ झाल्याने कारागृहातील सुरक्षा व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे.